नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजचा 39वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण विविध परीक्षांना विचारण्यात येणाऱ्या म्हणी आणि त्यांचे अर्थ पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरती, पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आता या ठिकाणी पहा, या व्हिडिओसोबतच तुम्हाला विविध परीक्षांना विचारण्यात येणाऱ्या 300 पेक्षा अधिक म्हणी आणि त्यांचे अर्थ यांची PDF दिली जाणार आहे. ती कशी आणि कुठे ते आपण पुढे पाहूयात. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. पी हळद हो गोरी म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीमध्ये खूपच उतावळेपणा दाखवणे. म्हणजेच काय, समजा आपण एखादी गोष्ट आता केली की लगेच आपल्याला त्याचा रिझल्ट भेटला पाहिजे, असं होतं का? नाही होत आहे. म्हणून त्या ठिकाणी पी हळद हो गोरी ही म्हण वापरली जाते. तूप खाल्लं की रूप येत नाही ही देखील त्याच अर्थाची म्हण आहे. ठीक आहे. दुसरी पहा, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. म्हणजे मित्रांनो, एखाद्या गोष्टीचा प्रत्यक्षपणे अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला ती गोष्ट समजत नाही, कळत नाही. ठीक आहे. तिसरी पहा, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. म्हणजेच या ठिकाणी दोनपैकी एखादा पर्याय करणं अनिवार्य असणं म्हणजे काय, तर बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. चौथी पहा, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे. म्हणजे मित्रांनो, प्रत्येकाची वेळ येते, यासाठी ही म्हण वापरली जाते. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. म्हणजेच अपेक्षेपेक्षा जास्त प्राप्ती होणे. आपल्याला काय हवं होतं, एक डोळा हवा होता, किती दिलं देवानं, दोन दिलं. म्हणजे या ठिकाणी जेवढ्याची गरज होती, जेवढ्याची अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त मिळणं, म्हणजेच आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. ठीक आहे. उंटावरचा शहाणा म्हणजे काय मित्रांनो, तर मूर्खपणाचा सल्ला देणारा व्यक्ती, त्याला काय म्हणायचं, उंटावरचा शहाणा. सातवी म्हण पहा, अडला हरी गाढवाचे पायधरी. या ठिकाणी पहा, अडला हरी गाढवाचे पायधरी म्हणजे अडचणीच्या वेळी आपल्याला मूर्खाच्या देखील पाया पडावं लागतं किंवा त्याच्या देखील पाठीमागं लागायला लागतं. म्हणजेच अडचणीच्या वेळी मूर्खाचीही मनधरणी करावी लागते. ठीक आहे. आठवी पहा, नाचता येईना अंगण वाकडे. म्हणजे आपल्यामध्ये एखादा गुण नसतो आणि आपण काय करतो, दुसऱ्याला दोष देतो. म्हणजेच काय, स्वतःच चांगले काम येत नसताना दुसऱ्याला दोष देणे म्हणजेच नाचता येईना अंगण वाकडे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार. या ठिकाणी पहा, विनाकारण जुलूम सहन करणे किंवा मुकाटपणे सहन करणे म्हणजेच काय, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. नावडतीचे मीठ अळणी म्हणजे या ठिकाणी आपल्याला जी गोष्ट आवडत नाही तिने कितीही चांगली गोष्ट केली तर आपल्याला ती आवडणारच नाही. म्हणजेच नावडत्याने काहीही चांगले केले तरी ते आपल्याला आवडत नाही. ठीक आहे.
पुढची म्हण पहा, अंथरूण पाहून पाय पसरावे, म्हणजेच जेवढी आपली कुवत आहे, आपली ऐपत आहे त्याप्रमाणे खर्च करावा किंवा एखादी गोष्ट करावी. म्हणजेच ऐपत पाहून खर्च करावा यासाठी म्हण कोणती? अंथरूण पाहून पाय पसरावे. लक्षात ठेवायचं आहे, काही वेळा काय होतं तर म्हणीचा अर्थ न विचारता एखाद्या ठिकाणी लागू होणारी म्हण विचारली जाते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक म्हण व्यवस्थितपणे अभ्यासणं आवश्यक आहे. 36 आकडा म्हणजे काय मित्रांनो? विरुद्ध मत असणे किंवा दुश्मनी असणे. आता मित्रांनो, या व्हिडिओसोबतच तुम्हाला आणखी एक 300पेक्षा अधिक म्हणींची आणि त्यांच्या अर्थांची PDF मिळणार आहे. त्यासाठी काय करायचं तर या व्हिडिओखाली PDF असं कमेंट करायचं, त्यासोबतच आपल्या कमेंटचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो खालील नंबरवर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. तुम्हाला ॲडमिन लगेचच ती PDF देईल. फक्त काय करायचं आहे, PDF अशी कमेंट करायची, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि आपल्या ॲडमिनला पाठवायचा. ॲडमिन लगेच तुम्हाला ती PDF देणार आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे, 300पेक्षा अधिक म्हणी आणि त्यांचे अर्थ. पुढची म्हण आहे तेरड्याचा रंग 3 दिवस, म्हणजेच एखादे कार्य थोडे दिवस जोरात चालून एकदम बंद पडणे. 14 दुष्काळात 13वा महिना, संकटात अधिक भर. 15 नव्याचे 9 दिवस, म्हणजेच नवेपणा असतानाचे कौतुक नंतर टिकत नाही. 16 एका हाताने टाळी वाजत नाही, म्हणजेच दोष दोन्हीकडे असतो. 17 पालथ्या घड्यावर पाणी, म्हणजेच सर्व प्रयत्न निरुपयोगी ठरणे. 18 वासरात लंगडी गाय शहाणी, म्हणजेच अडाणी लोकात अल्पज्ञान असणारा शहाणा ठरतो. 19 रात्र थोडी सोंगे फार, म्हणजेच काम भरपूर आणि वेळ कमी. 20 अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, म्हणजेच अतिशहाणपणाने नुकसान होणे. 21 शेरास सव्वा शेर, म्हणजे प्रतिपक्षापेक्षा श्रेष्ठ. 22 नाकाचा बाल, म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती. आता या ठिकाणी पहा काय होतंय, जर आपण आपल्या नाकातील केस उपटला तर काय होणार आहे, डोळ्यातून पाणी येणार आहे. कसं येतं पाणी आपल्या डोळ्यातून? जर आपल्या जवळचा व्यक्ती निघून गेला तरी येतं. म्हणजे या ठिकाणी जर अत्यंत प्रिय व्यक्ती असेल आणि त्याला काढून टाकलं तर काय होणार आहे, डोळ्यातून पाणी येणार आहे. म्हणून नाकाचा बाल अत्यंत प्रिय व्यक्ती. नाकापेक्षा मोती जड, डोई जड होणे. 24 आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना, म्हणजेच दोन्ही बाजूंनी अडचण. 25 कामापुरता मामा, म्हणजे काम साधण्यापुरते गोड बोलणे.
26, आधी पोटोबा मग विठोबा, अगोदर पोट भरावे मग देवास आळवावे. 27, काखेत कळसा गावाला वळसा, वस्तू स्वतःपाशी असून इतर ठिकाणी शोधत राहणे. 28, झाकली मूठ 1.25 लाखाची, म्हणजेच दुर्गुण असले तरी ते प्रकट करू नयेत. 29, पायीची वाहन पायी बरी, म्हणजेच प्रत्येकाला योग्यतेप्रमाणे वागवावे. 30, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये, म्हणजेच काय तर एखाद्याच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नये. उंटावरून शेळ्या हाकणे म्हणजेच आळस दाखवणे किंवा हलगर्जीपणा करणे. 32, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, म्हणजेच शूद्र माणसांच्या निंदेने थोरांचे नुकसान होत नाही. 33, कोल्हा काकडीला राजी, म्हणजेच लहान किंवा शूद्र माणसे थोड्या गोष्टींनी संतुष्ट होतात. 34, गाढवाला गुळाची चव काय, अडाणी किंवा मूर्ख माणसाला गुणांचे कौतुक नसते. 35, घोडा मैदान जवळ असणे, म्हणजेच परीक्षा लवकरच असणे. 36, डोंगर पोखरून उंदीर काढणे, म्हणजेच जास्त श्रम करून कमी फायदा होणे. 37, भरवशाच्या म्हशीला टोणगा, म्हणजेच एखाद्या खात्रीशीर गोष्टीत पूर्ण निराशा होणे. याचं उदाहरण पाहायला गेलं तर एखाद्या ठिकाणी आपल्याला खात्री असते की काम होणारच, परंतु काय होतं त्या ठिकाणी निराशा होते, काम होत नाही, त्याला काय म्हणायचं? भरवशाच्या म्हशीला टोणगा. 38, वराती मागून घोडे, म्हणजेच काय एखादी गोष्ट झाल्यावर तिची साधने जुळवणे. याचा अर्थ दुसरी म्हण कोणती? बैल गेला आणि झोपा केला. 39, पाण्यात राहून माशाशी वैर, याचा अर्थ काय असतो? बलवानाशी शत्रुत्व काय कामाचे. 40, खायला काळ भुईला भार, म्हणजेच काय तर ज्याचा काही उपयोग नाही असा माणूस भार बनतो. काहीतरी काम करणं गरजेचं आहे, त्यामुळे लवकर अभ्यास करा आणि लवकर भरती व्हा. 41, तेलही गेले तूपही गेले हाती धुपाटणे आले, म्हणजे या ठिकाणी अर्थ काय असतो याचा? दोन्ही फायदा करून देणाऱ्या गोष्टी मूर्खपणामुळे हातच्या जाणे. 42, नाव मोठे लक्षण खोटे, म्हणजेच कीर्ती मोठी पण कृत्य छोटी. ठीक आहे. 43, हपापाचा माल गपापा, म्हणजेच लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते. 44, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आपल्याच हातून आपल्या जातभाईंचे नुकसान होणे. या ठिकाणी पहा, झाड तोडताना जी कुऱ्हाड वापरली जाते तिचा जो दांडा असतो तो कशाचा बनलेला असतो? लाकडाचा असतो. आणि मित्रांनो ते लाकूड कुठून आलेलं असतं? तर त्याच झाडापासून. म्हणजे या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? आपल्याच माणसाकडून आपलं नुकसान होणे म्हणजेच कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. 45, गरजेल तो पडेल काय म्हणजेच पोकळ बडबडणारा व्यक्ती काहीही करून दाखवत नाही, बोलणारा करून दाखवत नाही. 46, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही म्हणजेच कष्टाशिवाय यश मिळत नाही. 47, वारा पाहून पाठ फिरवावी याचा अर्थ काय असतो? वातावरण पाहून वागावे. 48, कुंपणानेच शेत खाणे म्हणजेच रक्षणकर्त्यानेच नुकसान करणे. 49, दगडावरची रेघ म्हणजे कायमची गोष्ट. 50, कामापुरता मामा म्हणजेच काम साधण्यापुरते गोड बोलणे. 51, आपल्याच पोळीवर तूप ओढणे म्हणजे फक्त स्वतःचा फायदा साधून घेणे, स्वार्थीपणा दाखवणे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
52, आकारे रंगती चेष्टा म्हणजे काय? बाह्य लक्षणांवरून अंतर्गत वागणुकीचे चित्र स्पष्ट होते. एखादा व्यक्ती बाहेरून कसा दिसतो त्यावरून आपण त्याची आतली वागणूक ठरवू शकतो. 53, आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजेच आपले दोष आपल्याला दिसत नाहीत. 54, आगीतून उठून फुफाट्यात पडणे म्हणजे काय? तर एखाद्या संकटातून निघून दुसऱ्या संकटात सापडणे, अडकणे. 55, अळीमिळी गुपचेळी याचा अर्थ काय असतो? आपले रहस्य गुपित ठेवण्यासाठी दुसऱ्याला चूप करणे. 56, आलिया भोगाशी असावे सादर अर्थ काय असतो? तक्रार न करता आलेली परिस्थिती स्वीकारणे. 57, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, मुळातच आळशी व्यक्तीस अजून अनुकूल परिस्थिती निर्माण होणे. 58, उचलली जीभ लावली टाळूला याचा अर्थ काय असतो? कोणताही विचार न करता बोलणे.
59, आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. म्हणजे काय? तर दुसऱ्याला आपण ज्या दोषाबद्दल हसतो तोच दोष नेमका आपल्याजवळ असणे. ठीक आहे. 60, आजा मेला नातू झाला. या म्हणीचा अर्थ काय आहे? एखादे नुकसान झाले असता त्याचवेळी दुसरीकडे फायद्याची गोष्ट होणे. 61, आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन. म्हणजेच आपण जी अपेक्षा केलेली असते त्यापेक्षा जास्त मिळणे. 62, असतील शिते तर जमतील भूते. आपल्याकडे जर पैसा असेल तर आपल्याभोवती लोक येतील. ठीक आहे, म्हणजेच पैशामुळेच चार व्यक्ती आपल्याभोवती असतात. 63, अचाट खाणे मसनात जाणे. म्हणजे मित्रांनो खूप जास्त खाणे आणि स्वतःचं नुकसान करून घेणे, म्हणजेच खाण्यापिण्यात अतिरेक घातक ठरतो. 64, अग अग म्हशी मला कोठे नेशी. याचा अर्थ काय असतो? आपली चूक दुसऱ्याच्या माथी मारणे. 65, अन्नछत्री जेवण मिरपूड मागणे. याचा अर्थ काय आहे? अगोदरच एखादे काम फुकट करून वर मिजासखोरी करणे. 66, अडली गाय फटके खाय. याचा अर्थ काय? अडचणीत सापडणाऱ्याला आणखीनच हैराण केले जाते. 67, आपला हात जगन्नाथ. म्हणजे आपला विकास, आपली प्रगती, आपली उन्नती आपल्या कर्तृत्वावरच अवलंबून असणे. 68, उडत्या पाखराची पिसे मोजणे. म्हणजेच अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे. 69, एका माळेचे मणी म्हणजेच सर्वजण सारखेच असणे. 70, उठता लात बसता बुक्की. म्हणजेच एकसारखा मार देणे किंवा एकसारखे बोल लावणे. 71, एकाची जळते माडी दुसरा त्यावर पेटवू पाहतो विडी. म्हणजे काय? तर दुसऱ्याचं नुकसान झालं असते ना त्यामध्ये देखील आपला फायदा पाहणं. ठीक आहे. 72, एक ना धड भाराभर चिंध्या. म्हणजे मित्रांनो खूप सारे कामं करणं परंतु सर्वच्या सर्व अपूर्ण सोडणं, म्हणजेच काय? एक ना धड भाराभर चिंध्या. 73, एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत. दोन तेजस्वी माणसे एकत्र गुणागोविंदाने नांदू शकत नाहीत. 74, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. याचा अर्थ काय असतो? कोणत्याही गोष्टीचा गैरफायदा घेऊ नये. 75, आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार. या म्हणीचा अर्थ काय? जे मुळातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थच. 76, गरजवंताला अक्कल नसते. अर्थ काय आहे? गरजेपोटी दुसऱ्याचे निमूटपणे सहन करणे.
77, गाढवाने शेत खाल्ले ना पाप ना पुण्य, म्हणजेच अयोग्य व्यक्तीला एखादी गोष्ट दिल्याने ती वायाच जाते. 78, कोळसा जितका उगळावा तितका काळाच. याचा अर्थ काय आहे? वाईट गोष्टीचा कितीही उहापोह केला तरी ती वाईटच. 79, वाळल्याबरोबर ओले जळते. याचा अर्थ काय? निष्कारण निरपराधीसुद्धा अपराधासोबत भरडला जाणे. 80, माकडाच्या हातात कोलीत. कोलीत म्हणजे काय? मशाल. माकडाच्या हातात मशाल दिलं तर काय होईल? माकड सगळीकडे आगच लावेल. याचा अर्थ काय असतो मग? विध्वंस तोशी माणसाच्या हातात कारभार सोपवणे, म्हणजेच माकडाच्या हातात कोलीत. तो काय करेल? सगळ्याची वाटच लावून टाकेल. 81, गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, म्हणजेच मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचा देखील फायदा होतो. 82, गरज सरो वैद्य मरो. याचा अर्थ काय असतो? आपलं काम झालं की उपकारकर्त्याची पर्वा न करणं, म्हणजेच आपलं काम झालं की काम करून देणाऱ्याला विसरून जाणं. कोण तू कुठला तू. 83, खाऊन माजावे टाकून माजू नये. याचा अर्थ काय? पैशाचा संपत्तीचा गैरवापर करू नये. 84, खाणे जाणे तो पचवू जाणे, म्हणजे एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यास समर्थ असतो. 85, गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता, म्हणजेच मूर्खाला कितीही उपदेश केला तरी तो व्यर्थच ठरतो. 86, कुंभारणीच्या घरातला किडा कुंभारणीचा, म्हणजेच आपल्या ताब्यातील वस्तूवर आपलाच हक्क दाखवणे. 87, काट्याचा नायटा करणे, म्हणजेच एखादी लहान गोष्ट खूप वाढवणे, राईचा पर्वत करणे. 88, खऱ्याला मरण नाही, म्हणजेच खरे कधीही लपत नाही. 89, गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी. याचा अर्थ काय असतो? एखाद्या गोष्टीची अनुकूलता असून चालत नाही, तर सोबतच त्यामधून फायदा करून घेण्याची क्षमता देखील असावी लागते. 90, गाढवाला गुळाची चव काय? ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्याचे महत्त्व निरर्थक असते. म्हणजेच काय, तर मूर्ख माणसाला गुणांची पारख नसते किंवा गुणांची ओळख देखील नसते. 91, खायचे दात वेगळे व दाखवण्याचे वेगळे, म्हणजेच एक गोष्ट बोलायची आणि दुसरीच करायची, म्हणजेच बोलताना एक बोलायची आणि प्रत्यक्ष कृती मात्र वेगळीच करायची. 92, खोट्याच्या कपाळी गोटा, म्हणजेच खोट्यापणाने वाईट काम करणाऱ्या माणसाचे शेवटी नुकसान होते, वाईटच होते. 93, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. मित्रांनो, मूर्खाला कितीही समजावलं तरी ते सर्व वाया जातं. म्हणजेच काय, तर कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच.
94, काकडीची चोरी फाशीची शिक्षा, म्हणजेच लहान गोष्टीसाठी मोठी शिक्षा होणे. 95, काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, म्हणजेच खरी मैत्री किरकोळ कारणाने भंग होत नाही, तुटत नाही. 96, खाण तशी माती, जसे आईवडील असतात तशीच मुले निपजतात. 97, भीक नको पण कुत्रा आवर, याचा अर्थ काय असतो? एखाद्यावर उपकार करता नाही आले तरी चालेल, पण त्याच्या कार्यात अडथळा आणू नये. 98, मन राजा मन प्रजा, म्हणजेच काय तर हुकूम करणारे मन देखील आपलेच आणि तोडणारं मन देखील आपलंच. ठीक आहे. 99, मन मस्करीचे होते कुस्करी, म्हणजेच थट्टेचा परिणाम कित्येकदा भयंकर वाईट होतो. पाहिलं असेल आपण, चेष्टा करता करता काही लोकांचा मृत्यू देखील होतो. याला काय म्हणायचं? मन मस्करीचे होते कुस्करी. 100, मरावे परी कीर्तिरूपे उरावे. या ठिकाणी याचा अर्थ काय असतो? आपण जगात नसलो तरी नाव राहिलं पाहिजे अशा प्रकारे वागणं. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या 100 म्हणी आणि त्यांचे अर्थ. जर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल आणि तुम्हाला तो समजला असेल, त्यामधील म्हणी जवळजवळ लक्षात आल्या असतील, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला याचसारख्या 300पेक्षा अधिक म्हणींची PDF हवी असेल तर काय करायचं आहे, तर या व्हिडिओखाली PDF असं कमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपवर पाठवायचा. त्यानंतर तुम्हाला ॲडमिन लगेचच ती PDF देणार आहे. त्यामुळे जर PDF हवी असेल तर लवकरात लवकर कमेंट करा, स्क्रीनशॉट काढा आणि ॲडमिनला पाठवा. त्यासोबतच जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवा भरती, MPSC किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण हा आवश्यक विषय आहे, तर मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये वाक्यप्रचारांसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.